च्या अध्यक्षपदी माझी नेमणूक केली गेली आहे आणि महाराष्ट्र नमो चषकचं आयोजन करण्याचा मुख्य उद्देश की आज जो आमचा तरुण युवक, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी हा मुख्य मैदानी खेळापासून कुठंतरी लांब चाललेला आहे, त्यासाठी सांघिक खेळाचं आयोजन, ज्यांच्यामध्ये व्यक्तिगत असे कसब आहेत असे वैयक्तिक खेळाचं आयोजन आणि त्याचा व्यक्तिमत्वाचा विकास याच्यासाठी महाराष्ट्र नमो चषकाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि सव्वीस डिसेंबरपासून आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन आम्ही नोंदणी केलेली आहे. खऱ्या अर्थाने जे समाविष्ट केलेले खेळ आहेत, कुस्ती, फुटबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल, नंतर खो खो अशा प्रकारचे मैदानी खेळ आहेत. त्याप्रमाणे व्यक्ती विकासासाठी वक्तृत्व स्पर्धा असतील, गायन स्पर्धा असतील, नंतर मॅरेथॉनचे तीन प्रकार आहेत, पाच किलोमीटर मॅरेथॉन, चार किलोमीटर वॉकिंगच्या स्पर्धा असतील, सायकलिंगच्या स्पर्धा असतील, असे एकूण सव्वीस इव्हेंट आम्ही याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. आणि यांना बक्षिसंसुद्धा आम्ही खूप भरघोस प्रमाणात दिलेले आहेत. समजा तालुका लेवलला म्हणजे विधानसभा लेवलला एखादा कॅरममध्ये पहिला आला तर त्याला मी अकरा हजाराचं बक्षीस दिलेलं आहे, क्रिकेटसाठी पन्नास हजाराचं बक्षीस आहे. युवकांना खेळाविषयी प्रेम, त्यांची शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती कशी वृद्धिंगत होईल. आणि तिसरं जे army, navy, air force, I T B P, C R P F, B S F, police याच्या मैदानी चाचणीमध्ये जे इव्हेंट आहेत ते इव्हेंटसुद्धा आम्ही याच्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. आणि आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातला भारत आहे तो युवकांचं सक्षमीकरण करणं, महिलांचं सक्षमीकरण करणं, यासाठी या गोष्टींचा आपण समावेश करतो. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार व्यक्तींचा याच्यामध्ये सहभाग होईल आणि आम्ही राज्यस्तरावर कमीत कमी एक कोटी खेळाडूंचा याच्यामध्ये अंतर्भाग होईल किंवा त्यांना स्पर्धेमध्ये सहभागी होतील. मॅरेथॉन असेल, वॉकेथॉन असेल, सायकलिंग असेल, नंतर बॅडमिंटन असेल, संगीत खुर्ची असतील, बऱ्याच प्रकारचे आम्ही अठ्ठावीस गोष्टीचं याच्यामध्ये चोवीस गोष्टीचं अंतर्भूत केलेलं आहे. याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे आणि ज्या मतदारसंघाचं पन्नास हजार रजिस्ट्रेशन झालं त्यांनी त्या स्पर्धा चालू करायच्या आहेत. विधानसभा दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर सर्व स्पर्धा होतील, नंतर विभाग स्तरावर स्पर्धा होतील आणि विभाग स्तरावरून राज्य स्तरावर स्पर्धा होतील. आपले महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांनी ही कल्पना ज्यावेळेस पक्षाध्यक्षांची मीटिंग होती त्यामुळे त्यावेळेस माननीय पंतप्रधानांसमोर मांडली आणि एक कोटी खेळाडूंचा सहभाग जर होत असेल तर हा महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक दिवस राहणार आहे, कारण इतक्या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये इतका खेळाडूंचा सहभाग हा पहिल्या प्रथम होत आहोत.
एक प्रश्न असा आहे, आता नुक- लोकसभेच्या निवडणुका दोन तीन महिन्यानंतर लागणार आहेत, तर त्या ठिकाणी राजकारणी लोकांची रस्सीखेच होणार आहे तिकिटासाठी, तर तुम्ही रस्सीखेच ठेवली का राजकारणी लोकांसाठी?
ठेवली आहे, ठेवली आहे,
राजकारणी लोकांसाठी रस्सीखेच.
रस्सीखेच ठेवली आहे. फक्त तरुणांनी रस्त्यावर यावं. आज आपला तरुण तरुणांनी म्हणजे मैदानावर यावं.
नाही, तुम्ही कुठंच काही नाही ठेवलेलं नाही, राजकारणच आहे ना.
मैदानावर यावं. आणि बघा, मी तुम्हाला सांगतो, आता मॅरेथॉनचे बक्षीस आम्ही जे दिले आहेत काही ठिकाणी पंचवीस हजार, काही काही आमदारांनी स्वतःहून आणखी पंच्याहत्तर हजार, एकाहत्तर हजार.
तुम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं.
या
सुभाष भामरेंना फायदा होईल का?
एक मिनिट ऐकून घ्या.
यासाठी आता तरुण मुलं रस्त्यावर सकाळी प्रॅक्टिस करताना दिसतात. काल मी नाशिकला वॉकिंगला गेलो, त्यांना मुलं बरेचसे रनिंग करत होते. म्हटलं मी मला वाटतं काय म्हटलं पोलीस भरती वगैरे काय नाही म्हणे, आम्हाला मॅरेथॉन. माझ्यावर पक्षाची जबाबदारी देईल. आता माझ्यावर नमो चषकाच्या अध्यक्षाची महाराष्ट्राची जबाबदारी आहे, त्याबद्दल मी आज मिटिंग घेतली आहे. त्याबद्दल आपण मला सर्व प्रश्न विचारू शकता.